128 नशेच्या गोळ्यांसह एकूण १,७२,८०० रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. माननीय भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियानाचे पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील नशेच्या पदार्थांच्या वितरण व विक्री तसेच नशाखोरीवर अंकुश ठेवून नशेचे पदार्थ विक्री तसेच वितरण करणारे संशयित इसमांच्या विरोधात प्रभावी व सातत्यपूर्ण कारवाईसाठी श्री संदीप घुगे, माननीय पोलीस अधीक्षक सांगली, माननीय श्रीमती कल्पना बारवकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली व श्री प्रणील गिल्डा, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांनी विशेष सूचना देऊन गांजा व गुटखा तसेच नशेच्या साहित्याची विक्री करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ कारवाई करीत नशेच्या पदार्थांचा साठा, विक्री व वितरण करणाऱ्या इसमांबाबत माहिती उपलब्ध करून त्यांच्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी पोलीस ठाण्याकडील डीबी पथकाकडील अधिकारी व अंमलदार यांना सूचित केले होते. त्यानुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीबी पथकाने वेळोवेळी कारवाई करीत नशाखोरी व अंमली पदार्थ तसेच गुटखा विक्री रोखण्याचे अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीत प्रभावीपणे छापा कारवाई करून उत्कृष्ट कामगिरी केली आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून नशामुक्त भारत अभियान पार्श्वभूमीवर नशायुक्त पदार्थ व गुटखा विक्री तसेच वितरण करणाऱ्या व्यवस्थेची पाळेमुळे खणून काढण्याच्या अनुषंगाने नशाखोरी विरोधी कारवाईत सातत्य राखत यापूर्वी नशेचे इंजेक्शन, गांजा कारवाई, महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या सुगंधित तंबाखू व गुटखा यांच्यावर जास्तीत जास्त प्रभावी कायदेशीर कारवाई करून आता अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या नशेच्या गोळ्या या प्रकारात देखील प्रभावी कारवाई करून नशेखोरीच्या अवैध व्यवसायाचा समूळ बिमोड करण्याच्या उपाययोजना राबवण्यात येत असून नागरिकांनी नशायुक्त पदार्थाबाबत माहिती पोलीस प्रशासनास देण्याचे महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेतर्फे आवाहन करण्यात येत आहे.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे सांगली यांच्या वतीने आज मिरज शहरामध्ये नशेसाठी औषधी गोळ्यांचा वापर, काळाबाजार साठा व वाहतूक करणाऱ्या टोळीवर कारवाई करण्यात आलेली आहे. जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्ह्याच्या माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर मॅडम, मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे वेळोवेळी नशेविरुद्ध कारवाई करीत आहे. अंमली पदार्थ विरुद्ध कारवाई दरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडे नायट्रोजन या नायट्रोवेटच्या ज्या गोळ्या आहेत यांचा नशेकरता वापर करणारी व विक्री करणारी टोळी हद्दीमध्ये सदर गोळ्यांचा मोठ्या प्रमाणात साठा घेऊन येत असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौककडील DB पथक तसेच पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील, पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड यांच्यासह स्टाफच्या पथकाने कारवाई करीत सदर कारवाईमध्ये मिरज येथील अरबाज इब्राहिम रेठरेकर, अब्दुल रझाक, अब्दुल रहिमान शेख व उमर फराज राजू शेख अशा व त्यांच्यासह एक अल्पवयीन मुलगा यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून नायट्रोसन 10 या नशेकरिता वापरण्यात येणाऱ्या औषधी गोळ्यांच्या एकूण 928 गोळ्या तसेच वाहन, मोबाईल असा एकूण 1,72,800 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्यात तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे व अल्पवयीन आरोपीस पुढील कारवाईकरता त्यांच्या पालकाच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सदर कारवाई ही कारवाईमध्ये महात्मा गांधी पोलीस स्टेशन हे सातत्य राखणार असून यापुढे देखील माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे माननीय अपर पोलीस अधीक्षका बारावकर मॅडम, जिल्ह्याचे मिरजचे उपविभागीय पोलीस अधिकारी परेल गिल्ला साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हे वारंवार व वेळोवेळी नशा अनुषंगाने असणाऱ्या अंमली पदार्थावर कारवाई करणार आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील मॅडम या करत आहेत व सदर गुन्ह्यामध्ये ज्या ज्या गोळ्या आहेत त्या गोळ्या ह्या एक वैद्यकीय दुकानदार यांच्या मार्फतीनेच विकल्या जात होत्या. त्यांना देखील या गुन्ह्यात आम्ही आरोपी केलेला आहे. पुढे देखील अशा प्रकारच्या ठोस कारवाया आम्ही करणार आहोत. जय हिंद.